आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाच्या नांदुरा तालुका अध्यक्षपदी राजीक शेख यांची निवड. पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष लियाकत खान यांनी नियुक्तीपत्र देऊन सदर निवड केली. यावेळेस लियाकत खान, राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष माननीय शेख सईद सर, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष आणि पब्लिक रिकग्निशन साप्ताहिकचे संपादक तौसिफ शेख सर, संघाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता तथा लेखनीशास्त्रचे संपादक SK Shaikh, Malkapur news हलचल साप्ताहिकचे उपसंपादक इंतजार हुसेन सर व इतर मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. पाहूया एक झलक.
आज नांदुरा तालुका अध्यक्ष राजीव शेख यांना राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ नवी दिल्ली या संघटनेचे नांदुरा तालुका अध्यक्ष पदावर नियुक्त करण्यात आलेले आहे. मला यांच्याकडून अशी अपेक्षा आहे की हे आपल्या तनामना धनापासून हे खूप काम करणार आणि संघटनाचं नाव वाढणार.
आणि जे गोरगरीब आहे त्याच्या रात्री बेरात्री तसेच ते 24 घंटे काम करताना दिसत आहे सोशल मीडियावर. आणि हे त्याले आणखीन पॉवर आल्यानंतर खूप इमानदारीनं काम करतील अशी आम्ही सर्व आशा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.